आठ मार्च जागतिक महिला दिन भाषण व सूत्रसंचालनासाठी अतिशय सुंदर अशा पाच चारोळ्या. सुंदर चारोळी क्रमांक एक. आई जिजाऊंनी राजा शिव छत्रपती घडवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला. आई जिजाऊंनी राजा शिव छत्रपती घडवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला, महाराणी ताराबाईने औरंगजेब रडवला. या मराठी मायभूमीत अनेक महिलांनी इतिहास घडवला, अनेक महिलांनी इतिहास घडवला. सुंदर चारोळी क्रमांक दोन. क्षण काळाची पत्नी व अनंत काळाची माता म्हणजे स्त्री. क्षण काळाची पत्नी व अनंत काळाची माता म्हणजे स्त्री. अनेक नाती हळुवारपणे जपणारी व्यक्ती म्हणजे स्त्री. प्रत्येक कुटुंबाचा पाया व कणा म्हणजे स्त्री. प्रत्येक कुटुंबाचा पाया व कणा म्हणजे स्त्री. संकटांशी लढणारी, इतिहास घडवणारी व्यक्ती म्हणजे स्त्री. व्यक्ती म्हणजे स्त्री. सुंदर चारोळी क्रमांक तीन. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. सुंदर चारोळी क्रमांक चार. तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते. तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते. तान्या बाळाची नीज असते, तिच्याच गर्भात देशाच्या भविष्याचे बीज असते, तिच्याच गर्भात देशाच्या भविष्याचे बीज असते. सुंदर चारोळी क्रमांक पाच. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे असावे. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे असावे. तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे विसावे, विश्व ते सारे विसावे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कोणती चारोळी आवडली ते नक्की लिहा. धन्यवाद.